मनपा आयुक्तांनी खासदारांची भेट नाकारून लोकप्रतिनिधींचा केलेला अपमान आणि पोलीस विभागाने पुतळ्याप्रकरणी दिलेली वागणूक याबाबत केंद्रीय चौकशी लावणार असल्याचं खासदार नवनीत राणा यांनी बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट केलं आहे.
साठी प्रत्येक गोष्टीसाठी लढण्यासाठी जी तत्पर राहते, बारा वर्षापासून जे झटत आहे माझ्या जिल्ह्याचा विकास, माझ्या जिल्ह्यांच्या लोकांचं चांगलं हे झालं पाहिजे, त्याच्यासाठी लढण्यासाठी जी मी अकरा वर्ष माझ्या जिल्ह्यासाठी रक्ताच्या पाणी आणि शेवटच्या टोकापर्यंत मी करणार आहे. कोणालाही घाबरणार घाबरणार आहे हा राणा कुटुंब नाही. आम्ही नियमशी लढू. आणि ज्या डिपार्टमेंटनी, पोलीस डिपार्टमेंटनी खासदाराचा अपमान केलं, कमिशनरनी कमिशनर साहेबांना भेटायला जेव्हा एक माणुसकी म्हणून खासदार म्हणून मी त्यांना भेटायला गेली की त्यांच्यासोबत काय घडलं, त्यांच्यासोबत माझी भावना त्यांच्यासोबत आहे. जेव्हा मी भेटायला गेले त्यांनी सफा साफ नकार दिली. ते नवनीत राणाला नकार नव्हती, ते खासदार नवनीत राणाला नकार होते आणि पंचवीस लाख मतदार जे माझे आहे त्यांचा अपमान या कमिशनरनी केलेला आहे. त्यांच्यावर मी प्रिव्हिलेज दाखल या केंद्रामध्ये करणार आहे. त्यांना तिथे उभे राहून याचं उत्तर द्यावं लागेल, तिथे त्यांची पेशी मी करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जे पोलीस डिपार्टमेंटनी केलेलं आहे, जे I I P S असो, कोणत्याही पदावर असो, ज्या राजापेठवर ज्या पद्धतीने आमच्यासोबत बोलणं झालं पोलीस डिपार्टमेंटनी, त्यांच्यावरही सुद्धा आपण केंद्राची एक कमिटी नेमून त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल करून घेणार आहे. आणि ऑनरेबल जे आपले लोकसभा स्पीकर आहे त्यांच्यासमोर आपण कमिशनरला उभा करणारच आहे. प्रिव्हिलेज कमिटीसमोर आपण जे डिपार्टमेंटच्या माध्यमातून, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे माझ्यासोबत व्यवहार चुकीचं झालं आणि त्याच्यासोबत मागासवर्गीय जे आयोग आहे त्याच्यामध्येही सुद्धा या डिपार्टमेंटचे काही लोकांना मी उभा करणार आहे आणि त्यांना याचं उत्तर तिथे द्यावं लागेल. आणि ज्या ज्या चुकीचे अधिकारी याच्यामध्ये सापडणार आहे, चुकीचं केस देणार आहे, बातमी देणार आहे आणि त्याच्यावर चुकीचं गुन्हा दाखल करून घेणार आहे, असे डिपार्टमेंट दोघांना त्या प्रिव्हिलेज कमिटीचे समोर आणि अनुसूचित जाती जमातीचे समोर आणि पार्लमेंटरी आमची प्रिव्हिलेज कमिटी आहे त्याच्या समोर उ-, उभा राहून याचा जबाब द्यावा लागेल आणि त्यांना सस्पेंड करण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही घेणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.